किचनमध्ये tamalpत्राचा असा वापर कराल तर नक्कीच आश्चर्यचकित व्हाल. नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. फ्रुट्स जेव्हा कुठलेही आपण घेतो आणि ते चिरून खातो तेव्हा त्या अगोदर आपण त्यावरती चाट मसाला टाकतो. पण चाट मसाल्याऐवजी तुम्ही जर आमचूर पावडर त्यावरती ॲड केली, स्प्रेड केली आणि नंतर ते खाल्ले तर खूप छान अशी टेस्ट त्या फ्रुट्सला येते. त्यामुळे फ्रुट्सचे जेव्हा बाईट केलेले असतात, मुलांसाठी असेल किंवा आपण सॅलड बनवलेलं असेल फ्रुट्सचं, तरीसुद्धा त्यावरती आमचूर पावडर एक वेळेस ॲड करून नक्की बघा. पुढची आपली टीप आपण बघतोय ती आहे तमालपत्राची. 3 ते 4 तमालपत्र घ्यायचे आहेत आणि ते असे बारीक तोडून घ्यायचे आहेत. तर ते असे तोडून घेतल्यामुळे आपल्या एखाद्या बाउलमध्ये व्यवस्थित बसतात, म्हणून आपण त्याला छान तोडून घेतलेलं आहे. त्यासोबतच यामध्ये काही पदार्थ आपण दुसरे मिक्स करणार आहोत, ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करता येतात. तर 4 तमालपत्र त्यामध्ये आपल्याला साधारण 7 ते 8 काळी मिरी ॲड करायची आहे आणि त्यासोबतच एखादा बाऊल असा घ्यायचा आहे की ज्यामध्ये हे सगळे पदार्थ व्यवस्थित आपल्याला टाकता येतील. सोबतच एखादा बाऊल किंवा पातेलं जे असेल ते खराब झालेलं असेल तर जास्त बेटर आहे, कारण ह्याला आपण जाळणार आहोत तर ते पातेलं किंवा वाटी जी आहे तर त्यावरती थोडाफार काळा इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे जर खराब पातेलं असेल किंवा खराब वाटी असेल कोणती, असा मोठा बाऊल असेल त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता, जेणेकरून रियूज पण होतो आणि एका घरातल्या चांगल्या कामासाठी त्याचा वापर झाल्यामुळे मग आपल्याला दुसरं भांडं खराब करावं लागत नाही, खराब भांड्यामध्येच आपण हे बनवू शकतो. यामध्ये मी थोडंसं खायचा सोडा टाकलेला आहे. खायचा सोडा साधारण पाव चमचाच टाकायचा आहे, जास्त नाही. आणि ही जी रेमेडी आहे ती प्रत्येक घरामध्ये आता पावसाळ्यात, हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात कुठल्याही सीझनमध्ये उपयोगी येऊ शकते. अडचणीच्या ठिकाणी बघा, म्हणजे बेडच्या खाली किंवा शोकेसच्या खाली, त्यासोबतच फ्रीजच्या खाली तुम्ही या रेमेडीचा वापर करून बघा. सिंकच्या खाली जिथे खराब वास येत असेल तो कुमट वास, घाण वास घालवण्यासाठी सुद्धा तुम्ही या रेमेडीचा वापर करू शकता. यामध्ये 2 कापराच्या वड्या टाकायच्या, जेणेकरून घरामध्ये जे बारीक सारीक कीटक असतात ते सुद्धा अगदी नष्ट होतात. त्यासोबतच वास देखील असेल खराब तो सुद्धा पूर्णपणे नाहीसा होतो आणि त्यासोबतच घरातील कीटक आणि मच्छर घालवण्यासाठी या रेमेडीचा वापर तुम्ही सहजरित्या करू शकता. बनवायलाही सोपी आहे. त्यासोबतच जेव्हा हे पेटवलं जातं मिश्रण तेव्हा kapur यामध्ये एक वडी कापराची फोडून टाकायची, त्यानंतर दुसरी जी असेल ती सुद्धा यामध्ये तशीच ठेवायची, जेणेकरून पूर्ण मिश्रण जळण्यासाठी मदत होते आणि पूर्ण मिश्रण जळायला साधारण 5 ते 10 मिनिटं सहज लागतात. त्यामुळे आपण या पूर्ण वाटीला घरामध्ये सगळीकडे फिरवून घ्यायचं आहे आणि बेसिनच्या खाली अशा प्रकारे शोकेसच्या खाली, बेडच्या खाली, त्यासोबतच जिथे जिथे अडगळीची जागा असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की तिथे मच्छर आहेत, कीटक आहे आणि कॉक्रोचसुद्धा होत आहेत, तर सगळ्या गोष्टी नाहीशा होण्यासाठी, या सगळ्या कीटकांना नाहीसं करण्यासाठी या छोट्याशा रेमेडीचा वापर तुम्ही करू शकता. घरातल्या घरात तुम्हाला या छोट्याशा रेमेडीला करायला अजिबात वेळ लागत नाही, 5 मिनिटांमध्ये ही तयार होते सुद्धा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही एक वेळेस करून बघा आणि सगळ्या घरामध्ये याचा धूर होईल अशा पद्धतीने याला पूर्ण सगळीकडे फिरवून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल आणि पुन्हा तुम्हाला घरामध्ये कधीही कीटक आणि मच्छरचा त्रास होणार नाहीये. तर नक्की हा उपाय तुम्ही करू शकता आणि जर हा उपाय तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. पुऱ्या ज्या आहेत त्या 5 मिनिटात जर तुम्हाला 50 पुऱ्या बनवायच्या असतील तर सोप्या ट्रिकने बनवायच्या. चपाती पूर्ण लाटून घ्यायची आणि 4 भागामध्ये त्याला कट करायचं. ट्रायंगल शेपमध्ये खूप छान पुऱ्या तयार होतात आणि फटाफट जेव्हा कमी वेळ असतो तेव्हा गाईच्या वेळी तुम्ही या पुऱ्या नक्की पटापट बनवू शकता, जेणेकरून वेळेचीही बचत होते आणि पुऱ्या देखील पटकन तयार होतात. 5 मिनिटात 50 पुऱ्या तयार करण्याची ही ट्रिक तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. पुऱ्या अगदी टम्म अशा फुगतात, अजिबात वेळ लागत नाही बनवायला. 5 मिनिटांमध्ये स्वयंपाक तुम्हाला अगदी पुऱ्यांचं सुद्धा आवरायचा असेल, म्हणजे पुऱ्या बनवायला तसंही वेळ भरपूर लागतो आणि तो वेळ वाचवायचा असेल तर नक्की या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवू शकता आणि खूप छान अशा दिसतात सुद्धा आणि मुलांना सुद्धा खूप आवडतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.